मुंबई शिक्षक मतदारसंघातून नुकतेच निवडून आलेले आमदार जगन्नाथ अभ्यंकर यांचा छत्रपती संभाजीनगर येथील सुभेदारी विश्रामगृहात सत्कार करण्यात आला. निवडून आल्यानंतर प्रथमच आमदार अभ्यंकर शहरात दाखल झाल्याने त्यांच्यासोबत अनेक शिक्षणप्रेमींनी भेटून चर्चा केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालयातून सहशिक्षक म्हणून जगन्नाथ अभ्यंकर यांच्या शैक्षणिक कारकिर्दीला सुरुवात झाली होती. त्यानंतर त्यांनी अनेक शैक्षणिक पदावर अभ्यासपूर्ण कामकाज केले आणि आता मुंबई शिक्षक आमदार म्हणून निवडून आले असले तरी ज्या जिल्ह्यातून कामकाजाला सुरुवात केली त्या जिल्ह्यात वेळ देत शिक्षण क्षेत्रातील नागरिकांशी शैक्षणिक मुद्द्यावर चर्चा करण्याच्या हेतूने आमदार अभ्यंकर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आले होते. यावेळी भाऊसाहेब तुपे, तेजराव गाडेकर, माणिक शेलुकर, अजित चव्हाण, सागर जाधव, संदीप चव्हाण, सुधाकर कापरे, दत्ता पवार, SP Jawalkar, PM Dahake, Mukesh Shirsat, Namdev Sonawane, Vilas Patil, Rahul Suradkar, Prakash Nil, Raibhan Jadhav यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.